बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
फडणवीसांनी बिल्डरच्या घशात घातलेल्या सरकारी जमिनी आमचा महापौर बसल्यावर काढून घेऊ असं सांगत शिंदे फडणवीसांवरती आदित्य ठाकरेंनी जोरदार टीका केली.
साठी आहे. मुंबई महानगरपालिकेचे स्वतःचे मुंबईच्या शहरामध्ये, म्हणजे शहर म्हणजे जेव्हा म्हणतो शहर आणि उपनगरामध्ये आपले स्वतःचे एस्टेट प्रॉपर्टीज आहेत. या एस्टेटच्या प्रॉपर्टीज आता मुख्यमंत्र्यांच्या एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. जवळपास 4,500 एस्टेटच्या प्रॉपर्टीज आहेत आणि एका बिल्डर मित्राच्या घशात टाकले जात आहेत. आपले महापौर बसल्यानंतर पहिला निर्णय हा होणार आहे की त्या सगळ्या एस्टेटच्या प्रॉपर्टीज त्या बिल्डरच्या हातातून परत घ्यायच्या आहेत आणि ह्या सगळ्या प्रॉपर्ट्यांवर 4000 प्लॉट्सवर मुंबईमध्ये पहिलं आपण जे काम करू ते म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांसाठी, पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी, बीएसटीच्या कर्मचाऱ्यांसाठी, फायर ब्रिगेडच्या कर्मचाऱ्यांसाठी, अर्थात ज्या ज्या लोकांनी मुंबईची आणि महाराष्ट्राची एवढी वर्ष सेवा केलेली आहे या सर्व लोकांसाठी आपण परवडणारी घर बांधून देऊ, हा आपण निर्णय घेतलेला आहे, हा आपण तोडगा काढलेला आहे. हे जेव्हा आपण म्हणतो तेव्हा हे आपण हवेत म्हणत नाहीये, हे काही ह्या सरकारसारखं करू बघू देऊ असं नाहीये, हे फुल अँड फायनल उत्तर आहे. हेच अर्थ आपण काढत आहोत की आर्थिक नियोजन करून जे काय आपल्याला बाकीचं नियोजन करायचं आहे ते सर्व करून आपण हा निर्णय घेतलेला आहे. आज मी तुम्हाला विचारत आहे, ह्या निर्णयाशी तुम्ही सहमत आहात की नाही? जे आपण करत आहोत, हो आपण कटिबद्ध आहोत या शहराला, पण शहराची ज्यांनी सेवा केलेली आहे, शहराची ज्यांनी सुरक्षा ठेवलेली आहे, शहराला ज्यांनी दिवस रात्र मेहनत करून आतापर्यंत चालत ठेवलेलं आहे, त्या शासकीय कर्मचाऱ्यांचा जो विचार करायचा असेल तो एवढे वर्ष आपण करत आलो. गेल्या एक वर्षामध्ये पण सरकार नसताना देखील वरुण सरदेसाईंनी जसं आपण पाहिलं, पाण्याचा विषय असेल, सिक्युरिटीचा विषय असेल, सगळे विषय जे मार्गी लावलेले आहेत, घरांचा जो विषय होता त्याचा शब्द आज मी तुम्हाला देत आहे, हा फुल अँड फायनल शब्द आहे. हा लढा इकडचा आपला चालू राहील. जेव्हापर्यंत आपले अधिकार आपण पूर्ण आपल्याला मिळवत नाही तोपर्यंत आपण करून घ्यायचं. ही देखील प्रॉपर्टी सोडायची नाही, ही आपलीच आहे, आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांची आहे. हे 10 एकर आपल्याला मिळवायचे म्हणजे मिळवायचे आहेत. आवाज चढला की जरा आतून आदित्य कंट्रोल असं येतं. ते कुठच्या पिक्चर मध्ये ना, कंट्रोल उदय कंट्रोल.
पण तरी देखील मी काय इथे येऊन हे सांगत आहे, जरी घसा कुठच्याही परिस्थितीत असला तरी, कारण आजपर्यंत आम्ही हा लढा जवळून पाहिलेला आहे. गेले 21 वर्ष नाही तर मी स्वतः 10 वर्ष पाहत आहे. उद्धव साहेब जे कळकळीने सांगत असतात, मग फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना स्वतः मुख्यमंत्री झाल्यानंतर बीडीडी मध्ये आम्ही काम करून दाखवलं होतं. बीडीडी मध्ये पण तिथे जे अनेक वर्ष लोक राहतात त्यांना आम्ही त्यांच्या हक्काची घरं दिली. पण त्याही पुढे जाऊन जो निर्णय भाजपा घेत नव्हता, पोलीस कर्मचारी जे 2011 पर्यंत राहतात, 3-3 पिढ्या राहतात, त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी भाजपने निर्णय घेतला नव्हता. तो आपण निर्णय घेतला की त्याच बीडीडी चाळीमध्ये त्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आपण त्यांच्या हक्काची घरं परवडणाऱ्या दरात केलेली आहेत. येऊन बघा तुम्ही, 10,000 परिवारांना तिथे आपण बीडीडी मध्ये 160 स्क्वेअर फुटामधून 500 स्क्वेअर फुटांची घरं दिलेली आहेत. पण आज जेव्हा आपलं सरकार पडलं तेव्हा आमचे शासकीय कर्मचारी जे सावली बिल्डिंगमध्ये राहतात, वरून जसं तुमच्याकडे इथे आहेत तसं आमच्याकडे पण विधानसभेत काम करणारे आहेत, मुख्यमंत्री कार्यालयात काम करणारे जी लोक आहेत, त्या सर्वांनी मागणी केली होती जसं उद्धव साहेबांनी निर्णय घेतला होता पोलीस कर्मचाऱ्यांसाठी, तसं शासकीय कर्मचारी देखील बीडीडी मधले त्यांनी आम्ही करून घेतलेलं होतं. पण ह्या निर्लज्ज सरकारने, ह्या भाजपच्या सरकारने तो निर्णय स्थगित केला, रद्द केला आणि ज्या शासकीय कर्मचाऱ्यांना हक्काची घरं बीडीडी मध्ये मिळाली होती ती रद्द केली. हे दुर्दैव आहे. का भाजप आपल्या महाराष्ट्र विरुद्ध आहे? का भाजप आपल्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे? का भाजप आपल्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध आहे? काही कुठेही उत्तर मिळत नाहीये. पण आज मी तुम्हाला एवढंच सांगायला आलेलो आहे, इथून पुढे पण निघायचं आहे, रोड शो पण आहे. माझं हे वचन, माझा हा शब्द आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो, अर्थात आत्ता 500 स्क्वेअर फुटापर्यंत ज्यांची ज्यांची घरं आहेत त्यांना प्रॉपर्टी टॅक्स माफ केला आहे. आपण 700 स्क्वेअर फुटापर्यंत करणार आहोत प्रॉपर्टी टॅक्स माफ. 100 युनिट पर्यंत वीज माफ करत आहोत. महिलांसाठी मोफत बसेस सुरू करत आहोत. 10,000 इलेक्ट्रिक बस परत आपण आणणार आहोत. पण हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाचा प्रश्न जो इकडचा आहे तो एकच आहे, तो म्हणजे घरांचा. आणि त्याच्यावर पण आपल्या पक्षाने तोडगा काढलेला आहे. शिवशक्ती युती जी आपली आहे म्हणजे शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस, आपण सांगितलेलं आहे की सर्व शासकीय कर्मचारी, पोलीस कर्मचारी, फायर ब्रिगेडचे असतील, महापालिकेचे असतील, ह्यांना सर्वांना परवडणारी घरं आपल्या बीएमसीच्या एस्टेट प्रॉपर्टीवर देणार आहोत. पण आज जर हे आपल्याला करायचं असेल तर आम्ही सगळं तर करत आहोत, वचनपूर्ती तर आम्ही करणार. तुमच्या सर्वांकडून एकच गोष्ट मला लागणार आहे. काय असेल ती गोष्ट? नाही, बाकी काही नकोय, ते आपण भाजपवाल्यांसारखे नाही होत मागायला काही बोलतो, टेबलाच्या खाली काही नकोय. मतदान पाहिजे, तुमचं मत पाहिजे. मतदान किती तारखेला आहे? किती? मे, जून, जानेवारी ना, म्हणजे किती दिवसावर आले?
मला माहिती आहे शासकीय कर्मचारी त्यांच्या त्यांच्या ड्युट्यांवर असतील, पण एक मत तुमचं निर्णायक ठरणार आहे तुमच्या घरांसाठी, एक मत तुमचं निर्णायक ठरणार आहे तुमच्या आवाजासाठी, एक मत तुमचं ठरणार आहे निर्णायक रोहिणीताईंसाठी आणि तेच एक मत निर्णायक ठरणार आहे आपल्या ह्या वचनपूर्तीसाठी. पण हे एक मत देखील, एक मत म्हणजे एकच मत नाही, एकमताने आपल्याला मतदान झालं पाहिजे. पण एक मत जे मी सांगत आहे ते एक मत कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? कुठच्या चिन्हाला आलं पाहिजे? मशाल पक्की माहिती आहे ना, ठरवली ना? ताई किती नंबरवर आहात तुम्ही? बघा आपली 2 नंबरची कामच नसतात. रोहिणीताई, मला वाटतं तुमचा विजय पक्का आहे. बसा बसा, तुमचा विजय पक्का आहे, तुम्ही नगरसेवक म्हणून जिंकून येणारच आहात. इथे जसं मी आधी थोडी गंमत केली की मी आमदार नाही, मी इथे रहिवाशीमधून म्हणून आलेलो आहे, पण निश्चितपणे मी आमदार पण आहे, मी पक्षाचा नेता पण आहे, मी कार्यकर्ता पण आहे आणि तेवढीच बांधिलकी ह्या मतदारसंघाची माझी तुमच्यासारखीच आहे. मला वाटतं आपल्या सर्वांचं कर्तव्य राहील की रोहिणीताई आल्यानंतर अर्थात गटर वॉटर मीटरची आपण कामं तर करूच, पण सगळ्यात पवित्र काम आपल्या मुंबईसाठी राहील ते म्हणजे आपला मराठी टक्का टिकवण्याचं जे काम आहे. आपला हा सगळा जो शासकीय कर्मचाऱ्यांचा पूर्ण जो एक मोठा वर्ग आहे, आत्तापर्यंत ठीक आहे ना, आपण जेव्हा जेव्हा त्यांच्याकडे जातो, आमदार म्हणून आम्ही जातो किंवा तुम्ही गव्हर्नमेंट कॉलनीमध्ये असाल किंवा गव्हर्नमेंट ऑफिसमध्ये असाल, कुठच्याही ऑफिसमध्ये जाल, आपली कामं करून देतात, आपल्याला मदत करत असतात. आपण आता कटिबद्ध राहिलं पाहिजे, आपण वचन त्यांना दिलं पाहिजे की होय, तुमचं मत आम्ही फुकट घालवणार नाही, तुम्ही ज्या विश्वासाने आम्हाला मतदान कराल त्याच विश्वासाने वचनपूर्ती करू आणि तुम्हाला कळेल की ह्या आपल्या सरकारचा पहिला निर्णय हाच असेल की तुमच्या घरांचा विषय आम्ही मार्गी लावणार म्हणजे लावणारच. आज हा शब्द देतो आणि तुर्तास इथे थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद साहेब. शासकीय कर्मचारी आपले स्थानिक यांच्या वतीने आदित्य साहेब ठाकरे यांचा इथे.